जय महाराष्ट्र मित्रांनो, Nikhil Fitness Club या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज नवीन भरती अपडेट घेऊन आलेलो आहे, बॉर्डर रस्ते संघटना भरती दोन हजार चोवीस. मित्रांनो, याची पदसंख्या ही चारशे सहासष्ट आहे आणि पात्रता फक्त दहावी आहे. तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये व्यवस्थित पाहणार आहोत. तर हा फॉर्म हा कसा प-, भरायचा आहे तर ते व्यवस्थितरित्या तुम्ही या व्हिडिओमध्ये समजून घ्या. तर चला, वेळ न वाया घालता लगेच व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, पदाचे नाव हे चालक यांत्रिक वाहतूक, तसंच ड्राफ्ट्समन, पर्यवेक्षक, टर्नर, मशिनिस्ट, ऑपरेटर, तसंच उत्खनन यंत्रसामग्री, ड्रायव्हर रोड, अ, रोड रोलर असे चारशे सहासष्ट पदे आहेत मित्रांनो. आणि पदाचं नाव हे, अ, चालक यांत्रिक वाहतूक, ड्राफ्ट्समन, पर्यवेक्षक, टर्नर, मशिनिस्ट, ऑपरेटर, उत्खनन यंत्रसामग्री, ड्रायव्हर रोड रोलर आणि शैक्षणिक पात्रता ही फक्त दहावी पास असणे गरजेचे आहे. तर तसंच, अ, पदसंख्या ही मित्रांनो सांगायचं झालं तर पदसंख्या ही चारशे सहाट सहासष्ट पदे रिक्त आहेत या जागेसाठी. शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण आहे. शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि वयाची अट ही अठरा वर्ष कंप्लीट तर सत्तावीस वर्षापर्यंत विक-, विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरता येणार आहे. अर्ज पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने मित्रांनो तुम्हाला अर्ज भरायचा आहे. हा अर्ज कुठे करावा लागणार आहे याची व्यवस्थितरित्या तुम्ही हा पर्जा अर्जाचा, अ, पत्ता लिहून घ्या. Commandant G R E F centre, Dighi camp, Pune एक्केचाळीस दहा पंधरा. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. म्हणजे तुम्हाला तीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अगोदर तिथं तुमचा फॉर्म गेला तरच ते तुमचा या ठिकाणी फॉ-, विचार केला जाणार आहे, नाहीतर तुमचा फॉर्म या ठिकाणी घेतला जाणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा या पदासाठी. हा फॉर्म तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे. पोस्टाने तुम्हाला कसा पाठवायचा आहे तर मित्रांनो, या प्रकारचे दोन लिफाफे घ्या आणि टूमध्ये त्यांचा ॲड्रेस लिहा आणि एक टूमध्ये आपला ॲड्रेस लिहा, कारण की ते ॲडमिट कार्ड दोन लिफाफे घेऊन ॲडमिट कार्ड ते आपल्याला वापस आपल्याच ह्याने पाठवणार आहेत. आणि तसंच ज्या तुम्ही पदाबद्दल फॉर्म भरला आहे त्या पदाची व्यवस्थितरित्या सर्व डॉक्युमेंटची कॉपी आणि पासपोर्ट साईज फोटो दोन त्याच्या लिफाफ्यामध्ये पाठवून द्या. तुम्हा लवकरात लवकर हा फॉर्म भरा मित्रांनो, कारण की, अ, तीस तारीख खूप जवळ आलेली आहे. हा फॉर्म तुमचा जाणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या.